नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला बालविकास भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्य सेविका प्रश्नपत्रिका संच क्रमांक पाच यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, खालपैकी कोणता रोग व्यापक रोग आहे? खालपैकी कोणते रोग हे व्यापक रोग आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व हे व्यापक रोग आहेत. एक नंबर आहे टायफॉइड, दोन नंबर आहे कॉलरा, तीन नंबर आहे क्षयरोग. म्हणजे वरीलपैकी सर्व हे व्यापक रोग आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, बोट झडणे व सुरकुत्या पडणे व त्वचेवर चट्टे, त्वचा कोरडी पडणे इत्यादी खालपैकी कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? बोट झडणे, सुरकुत्या पडणे, त्वचेवर चट्टे, त्वचा कोरडी पडणे इत्यादी खालपैकी कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कुष्ठ रोगाची ही लक्षणे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, विषमज्वरचे निदान करण्यासाठी खालपैकी कोणती चाचणी केली जाते? विष विषमज्वरचे निदान करण्यासाठी खालपैकी कोणती चाचणी केली जाते? ऑप्शन क्रमांक दोन नंबर आहे विडॉल टेस्ट ही चाचणी केली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, खालपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हा ओल्या जखमेतून होतो? खालपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हा ओल्या जखमातून होत असतो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे धनुर्वात या म्हणजे प्रसार म्हणजे तुमच्या ओल्या जखमातून होत असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, खालपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने देवीची लस शोधून काढलेली आहे? खालपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने देवीची लस ही शोधून काढलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एडवर्ड जेनर यांनी देवीची लस ही शोधून काढलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, स्वाईन फ्लूचा उपचार करण्यासाठी खालपैकी कोणते औषध वापरतात? स्वाईन फ्लूचा वापर करण्यासाठी खालपैकी कोणते औषधे वापरले जाते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे टॅमी फ्लू हे औषध वापरले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, खालपैकी कोणत्या रोगाच्या उपचारासाठी एम एम आर लसचा वापर केला जातो? खालपैकी कोणत्या रोगाच्या उपचारासाठी एम एम आरचा लसचा वापर केला जातो?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे एक नंबर आहे गोवर, दोन नंबर आहे गालफुगी, तीन नंबर आहे रुबेला. म्हणजे वरीलपैकी सर्व रोगावर हे एम एम आरचा लसचा वापर केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, खालपैकी कोणत्या रोगात शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होऊन त्वचा सुकल्यासारखी दिसते? खालपैकी कोणत्या रोगात शरीरातील पाण्याची कमी होऊन त्वचा सुरकुल्यासारखी दिसते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कॉलेरा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, एड्सच्या निदानासाठी खालपैकी कोणती चाचणी करण्यात येते? एड्सच्या निदानासाठी खालपैकी कोणती चाचणी ही केली जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एलिसा ही टेस्ट ही केली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, स्वाईन फ्लूच्या उपचारासाठी खालपैकी कोणती लस देण्यात येते? स्वाईन फ्लूच्या उपचारासाठी खालपैकी कोणती लस ही देण्यात येते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वॅक्सी ग्रिप त्रिकोणी लस ही दिली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, स्वाईन फ्लूमुळे खालपैकी कोणते अवयव संस्था बाधित होते? खा स्वाईन फ्लूमुळे खालपैकी कोणते अवयव संस्था बाधित होते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे श्वसन संस्था ही काय होते मित्रांनो? बाधित होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, क्षयरोग हा खालपैकी कोणत्या प्रकारचा रोग आहे? क्षयरोग हा खालपैकी कोणत्या प्रकारचा रोग आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे संसर्गजन्य रोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, खालपैकी कोणत्या रोगात पाण्याची भीती वाटते हे लक्षणे दिसून येतात? खालपैकी कोणत्या रोगामध्ये पाण्याची भीती वाटते हे लक्षणे दिसून येतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे रेबीज हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, हिवतापाच्या उपचारासाठी खालपैकी कोणती लस वापरण्यात येते? हिवतापीच्या उपचारासाठी खालपैकी कोणती लस ही वापरण्यात येते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे हिवतापावरती कोणतीही लस उपलब्ध नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, रेबीज या रोगात खालपैकी कोणते अवयव बाधित होते? रेबीज या रोगामध्ये खालपैकी कोणते अवयव बाधित होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मध्यवर्ती चेते संस्था ही काय होते मित्रांनो? रेबीज या रोगावरील अवयव म्हणजे बाधित होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, खालपैकी कोणत्या रोगाच्या उपचारासाठी डी पी टी लसचा उपयोग होतो? खालपैकी कोणत्या रोगाच्या उपचारासाठी डी डी पी टीचा लसचा उपयोग होतो?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व घटकाचा म्हणजे डी पी टी लसचा उपयोग होतो. एक नंबर आहे घटसर्प, दोन नंबर आहे डांग्या खोकला, तीन नंबर आहे धनुर्वात. म्हणजे वरीलपैकी सर्व हे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, भारतामध्ये कुपोषणाचे प्रमुख कारण काय आहे? भारतातील कुपोषणाचे प्रमुख कारण काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आर्थिक विषमता हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, खालपैकी योग्य विधान आपल्याला ओळखायचे आहे. खालपैकी योग्य विधान आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एक, दोन आणि तीन हे काय मित्रांनो योग्य विधान आहे. म्हणजे एक वाक्य काय मित्रांनो, जीवाणू हे एक पेशी असतात. दोन नंबर आहे जीवाणू हे विषाणूपेक्षा आकारमानाने मोठे असतात आणि तीन नंबर आहे जीवाणूपेक्षा सॉरी जीवाणूमध्ये केंद्रिक नस केंद्रिक नसतो. काय मित्रांनो केंद्रिक नसतो. म्हणजे एक आणि दोन आणि तीन हे उत्तर आपलं योग्य राहील. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, खालपैकी कोणता धातू व्हिटॅमिन बी बाराचा घटक आहे? खालपैकी कोणता धातू व्हिटॅमिन बी बाराचा घटक आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कोबाल्ट. काय मित्रांनो कोबाल्ट हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, पाण्याची महत्तम घनता किती तापमानावर असते? पाण्याची महत्तम घनता किती तापमानावर असते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे झिरो चार अंश सेल्सिअस इतकी असते हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत गरोदर महिला आणि स्तनदा महिलांना दररोज किती पोषण पुरवले जाते? राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत गरोदर महिला आणि स्तनदा महिलांना दररोज किती पोषण पुरवले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाचशे कॅलरीचे पोषण पुरवले जाते हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, कच्चे फळे पिकवण्यासाठी हा गॅस वापरतात. कच्चे फळे पिकवण्यासाठी हा गॅसचा वापर केला जातो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे इथिलीनचा वापर केला जातो हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे असते? वातावरणामध्ये सर्वात जास्त वायूचे प्रमाण हे कोणत्या म्हणजे वायूचे प्रमाण कोण जास्त कशाचे असते असा प्रश्न आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नायट्रोजनचे असते हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, I C D S अंतर्गत कुपोषण रोखण्यासाठी कोणती योजना असते? I C D S अंतर्गत कुपोषण रोखण्यासाठी कोणती योजना असते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पोषण आहार योजना असते हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्ष कोण होत्या? राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्ष कोण होत्या?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे श्रीमती जयंती पटनायक हे काय मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्ष होत्या. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, कोणते अन्नघटक हे हाडं मजबूत करण्यासाठी उपयुक्त आहे? कोणते अन्नघटक हे हाडे मजबूत करण्यासाठी उपयुक्त आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कॅल्शियम हे हाडे मजबूत करण्यासाठी उपयुक्त ठरणारा घटक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव साली राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना सॉरी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, आरोग्य हक्क कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? आरोग्य हक्क कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य हे कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे राजस्थान हे ठरलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, ओणम हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? ओणम हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे केरळ या ठिकाणी साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहीम कधी सुरू करण्यात आलेली आहे? महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहीम कधी सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार सात रोजी महात्मा गांधी तंटामुक्ती गाव मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, व्हॉलीबॉलच्या मैदानामधील जाळीची उंची किती असते? व्हॉलीबॉलच्या मैदानामधील जाळीची उंची ही किती मीटर म्हणजे फूट असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सात फूट इतकी असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले वैयक्तिक सुवर्णपदक कोणी पटकावलेले आहे? ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले वैयक्तिक सुवर्णपदक हे कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अभिनव बिंद्रा यांनी पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, ओ आर एसचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? ओ आर एसचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे डॉक्टर दिलीप महालनबीस यांना ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, सूर्यमालिकेतील सूर्यापासून तिसऱ्या क्रमांकावर असलेला ग्रह कोणता आहे? सूर्यमालिकेतील सूर्यापासून तिसऱ्या क्रमांकावर असलेला ग्रह कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पृथ्वी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, सुमात्रा हे बेट पुढीलपैकी कोणत्या महासागरामध्ये आहे? सुमात्रा हे बेट पुढीलपैकी कोणत्या महासागरामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे हिंदी महासागरामध्ये सुमात्रा हे बेट आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, भारत सरकार कायदा डॅश या वर्षी संमत करण्यात आला होता. भारत सरकार कायदा डॅश या वर्षी संमत करण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीसशे पस्तीस साली भारत सरकार कायदा हा संमत करण्यात आला होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, सार्क संघटनेची स्थापना केव्हा झालेली आहे? सार्क संघटनेची स्थापना केव्हा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी साली सार्क संघटनेची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे रवींद्रनाथ टागोर हे नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणाचे आहे? माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणाचे आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे महात्मा गांधी यांचे माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला मराठा हे वर्त वर्तमानपत्र कोणत्या भाषेत होते? लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा हे वर्तमानपत्र कोणत्या भाषेतील होते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे इंग्रजी या भाषेमध्ये होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.